जय शिवराय मित्रांनो, कैलासगडला जाण्यासाठी आपण पुण्याकडून मुळशी मार्गे ताम्हिणी घाटातून आल्यानंतर समोर आपल्याला सावळ्या घाट असा बोर्ड दिसेल. इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. आहेरवाडी, वांद्रे, पिंपरी ही गावं या ठिकाणी आहेत. मावशी, किल्ल्यावर जायला कुठून जायचं? सरळ जायचं ना? आपण पुण्यावरून सकाळी निघालो आणि बरोबर सव्वा दोन तासाच्या प्रवासानंतर वडुस्ते गावाच्या शेजारी असणाऱ्या या कैलासगडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आज चौदा जानेवारी. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण मित्रांनो, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हा दिवससुद्धा सगळ्यांच्या लक्षात असू द्या. आज आहे शौर्य दिन. याच दिवशी सतराशे एकसष्ट साली पानिपतावर मराठ्यांनी जो अतुलनीय पराक्रम केला, त्यांच्या त्यागाच्या आणि शौर्याचे प्रतीक म्हणजे आजचा शौर्य दिवस. आणि या शौर्य दिनाच्या निमित्तानेच आज आपण आलेलो आहोत ते किल्ले कैलासगडावर. मित्रांनो, कैलासगड चढायला सुरुवात केल्यानंतर लगेचच एक टेकडी लागते. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण पहिली टेकडी पार करतो. या ठिकाणी पावसाळ्यात थोडासा अवघड पॅच दिसतोय, परंतु चांगली गोष्ट अशी की हा वायर रोप, इथे वायर रोप लावलेला आहे. याच्या साह्यानं आपण हा खडकाचा पॅच सहज चढून जाऊ शकतो आणि अगदी व्यवस्थित गडावर पोचलेलो आहोत. समोरच भगवा ध्वज दिसतोय फडकताना. भगव्या ध्वजाला वंदन करून पहिल्यांदा येऊया आणि मग किल्ल्याच्या उर्वरित भागाकडे जाऊया. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. समोर दिसतोय तो डौलाने फडकणारा मराठी अस्मितेचा मानबिंदू भगवा ध्वज.
कैलासगड तसं पाहता अपरिचित किल्ला आहे. खूप लोकांना हा माहितीसुद्धा नसेल कदाचित, परंतु सुंदर किल्ला आहे. या किल्ल्याचा ऐतिहासिक उल्लेख सतराशे सहाच्या आसपास मिळतो. भोरचे पंतसचिव असणारे शंकराजी नारायण पंतसचिव यांच्या एका पत्रामध्ये हनुमंतराव फाटक यांनी सतराशे सहाच्या पूर्वी हा किल्ला आणि सिंहगड किल्ला हे स्वराज्यात सामील केल्याचा उल्लेख आढळतो. म्हणजे त्या काळातसुद्धा जर या किल्ल्याचा विचार केला आपण ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे असं दिसून येतं. कदाचित या घाटवाटांवर निरीक्षण करण्यासाठीचा वॉच टॉवर म्हणून सुद्धा या किल्ल्याचा उपयोग त्या काळात होत असावा. किल्ल्यावर बांधकामं अजून तरी खूप दिसत नाही आहेत, परंतु मला असं वाटतं की याची एकंदरीत याचं लोकेशन पाहता याला तटबंदीची जास्त गरज नाही, कारण किल्ला तसा सरळसोट आहे, उंच आहे आणि घाटमाथ्यावर आहे. थोडक्यात काय तर टेहळणीसाठी या किल्ल्याचा उपयोग त्या काळात होत असावा असं यावरून दिसतं. वातावरण थोडंसं क्लिअर झाल्यावर लक्षात आलं की समोर आपल्याला घनगड दिसतोय. ध्वजस्तंभाकडे जाऊन आल्यानंतर आता किल्ल्याची आणखी थोडीशी चढण बाकी आहे. पुन्हा माघारी आल्यानंतर या रस्त्याने आपल्याला आता किल्ल्याच्या टोकाकडच्या बाजूला जायचं आहे. आणखी थोडेसे पुढे चालण्यात आल्यानंतर आपल्याला इथे एक बांध दिसतोय, कदाचित पाण्याचा टाका आहे. पाण्याच्या टाक्याकडे जाऊन येऊयात. अतिशय सुंदर ठिकाण आहे. कातळामध्ये हे कोरलेले पिण्याच्या पाण्याचे हे टाके, दोन तीन खांबी टाके आहे. यातलं पाणी जरी पिण्यायोग्य वाटत नसलं तरी टाके जर व्यवस्थित आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल, हे टाक्याचं काम अर्धवट सोडून देण्यात आलेलं दिसते, कारण टाके खोदताना खडक थोडासा कच्चा लागलेला दिसतोय. तर थोडासा ठिसूळ प्रकारचा खडक असल्यामुळे टाक्याचं काम अर्धवट सोडून देण्यात आलेलं दिसतंय. या ठिकाणी इथे काही अवशेष आहेत, जोते फक्त शिल्लक आहे, बाकी इमारत तर दिसत नाहीये. इथून पुढे एक इमारत दिसतीये, अलीकडच्या काळात त्याचं बांधकाम केले गेलेलं असावं. पाहूयात काय आहे ते. ते आहे भगवान शिवशंकराचं मंदिर. वा, खूपच छान.
किल्ल्यावर मंदिर आहे का तर काय उपयोग आहे? जरा बसू आता इथे जरा.
शंकराच्या मंदिराकडून एक दोनच मिनिट चालत पुढे आल्यानंतर आपण किल्ल्याच्या या पूर्वोत्तर टोकाकडे येऊन पोचतो. इथून पाहिल्यानंतर खरंच खूप सुंदर दृश्य आपल्या नजरेस पडते. मंडळी, एकेकाळी वैभवात नांदत असलेले हे गडकिल्ले आता हळूहळू नामशेष होत चाललेले आहेत, ढासळत चाललेले आहेत. गरज आहे शिवप्रेमी, गडप्रेमी आणि इतिहासावर प्रेम करणाऱ्या या मंडळींची या गडकोटावर जाऊन त्यांचं संवर्धन करण्याची. आपणा सर्वांना एक विनंती आहे की आपले हे जे अपरिचित किल्ले आहेत त्यांना खरोखर एकदा तरी आवर्जून भेट द्या. मंडळी, बांधकामाच्या अवशेषापासून आपण थोडे पुढे आल्यानंतर इथे गुहेकडे असा एक बोर्ड दिसतोय. याचा अर्थ या बाजूला गुहा असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, गवत जास्त असल्यामुळं गुहेचा रस्ता काय सापडला नाही. बघूयात नेक्स्ट टाईम जेव्हा गवत कमी होईल तेव्हा पुन्हा एकदा येऊन पाहूयात. आता आपण पूर्ण गडाला फेरी मारून पुन्हा मुख्य वाटेवर आलेलो आहोत आणि आता घराकडे जाऊयात.